आज गेले होते बाजारमध्ये आणि बाजारमध्ये गेल्यानंतर एक गोष्ट आवर्जून माझ्या घरी येते, ती म्हणजे स्वीट कॉर्न. कधीही जाऊ दे, स्वीट कॉर्न न चुकता मी घेऊन येते. तशीच मी आज चार स्वीट कॉर्न घेऊन आले होते. चार म्हणजे का माहिती आहे का, आम्ही घरात आहे चार माणसं, तर प्रत्येकांना एक एक असं स्वीट कॉर्न घेऊन आले होते. पण काय करणार, आज मूड झाला होता उकडून वगैरे खाण्याचा नाही हां, तर आज खायचा होता चिवडा. तर तुम्ही म्हणाल कसा चिवडा ह्याचा, आणि तर मी ना इकडे मस्तपैकी ह्या कणसाचे सगळे दात काढून घेतले ते बघा असे. कुठले कुठले व्यवस्थित निघत होते, कुठले कुठले व्यवस्थित निघत नव्हते. तर मी जसं जमताय तसं सगळे असे गुट्टी भरून नाणे काढून घेतले हे असं. आणि एक शिल्लक राहिलं होतं, ते उकडून खायचं होतं, ठेवलं होतं. आणि मनात काय वाटलं माहीत नाही, कशाला हे आणि एक ठेवायचं म्हणून ते एक होतं ते पण सोलून घेतलं. आणि ह्याचा ना भन्नाट असा मी चिवडा बनवणार आहे, सिम्पलसा सोप सोप्पा एकदम कोल्हापूर स्टाईल स्टाईलमधला कडक आणि चरचरीत असा मसालेदार चिवडा बनवायचा आहे आपल्याला. त्यासाठी कांदा, टॅमॅटो, चटणी, मीठ, हळद सिम्पलसा आहे आणि मस्तपैकी लिंबू, चाट मसाला वगैरे घालून असा हा चिवडा केलेला आहे. या सगळेजण कोणाकोणाला आवडते कमेंट करून सांगा. आणि आमच्याकडे आजचा स्पेशल मेनू आहे, आहे की नाही एकदम कोल्हापुरी.